नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. केंद्र सरकारने अलीकडेच UPS म्हणजेच Unified Pension Scheme मंजूर केली आहे. ही योजना नेमकी काय आहे? अनेक कर्मचाऱ्यांनी ही योजना स्वीकारली आहे, अनेक स्वीकारण्याच्या विचारात आहेत आणि काही जण या योजनेचा विरोध करत आहेत. पण ही नेमकी योजना काय आहे, एन पी एसपेक्षा UPS कशी वेगळी आहे, तिची प्रमुख वैशिष्ट्ये कोणती, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता या UPS बाबत किंवा Pension संदर्भातील इतर गोष्टींबाबत जर माहिती जाणून घेत राहायची असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता UPS ही योजना नेमकी काय आहे? UPS ही एक अशी योजना आहे जी सध्या अस्तित्वात असलेल्या National Pension System N P एसला पर्याय म्हणून आणली गेली आहे. यू पी एसची अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे. यू पी एसचे प्रमुख वैशिष्ट्य: यू पी एसमध्ये निश्चित Pension ची हमी आहे. ज्या केंद्रीय कर्मचाऱ्यांनी किमान पंचवीस वर्ष सेवा पूर्ण केली आहे त्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या बारा महिन्यांच्या सरासरी मूळ पगाराच्या पन्नास टक्के इतकी Pension निश्चित मिळणार आहे. किमान हमी Pension: ज्या कर्मचाऱ्यांनी किमान दहा वर्ष सेवा केली आहे त्यांना UPS अंतर्गत किमान दहा हजार प्रति महिना Pension ची हमी दिली जाईल. कुटुंबासाठी Pension: जर कर्मचाऱ्याचा सेवेदरम्यान मृत्यू झाला असेल तर त्याच्या कुटुंबाला मूळ Pension च्या साठ टक्केपर्यंत कुटुंब Pension दिली जाईल, म्हणजेच फॅमिली Pension त्यांना मिळू शकते. ही योजना लागू झाल्यापूर्वी जर कोणी निवृत्त झाला असेल तर त्यांनासुद्धा यामध्ये लाभ मिळेल. UPS ही योजना दोन हजार चार ते दोन हजार पंचवीस दरम्यान NPS अंतर्गत निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही लागू होणार आहे, ज्यामुळे त्यांना योजनेनुसार फरकाची रक्कमसुद्धा दिली जाईल. आता NPS व UPS यामधील प्रमुख फरक काय आहे? NPS ही मार्केटवर आधारित योजना आहे जिच्या रिटर्न्सची हमी नाही, परंतु यू पी एसमध्ये Pension हमी दिली जाते जी OPS म्हणजेच Old Pension स्कीमसारखी आहे. मित्रांनो, जर तुमची NPS योजना असेल तर ती मार्केट लिंक्ड आहे, म्हणजे मार्केट वर असेल खाली असेल त्यानुसार तिचे रिटर्न्स असतात. परंतु यू पी एसमध्ये तसे नाही आहे. यू पी एसमध्ये जर तुमचा पैसा जात असेल तर तुम्हाला मिळणारा पैसा किंवा तुम्हाला मिळणारी Pension ही निश्चित असणार आहे. आता यामध्ये राज्य सरकारची भूमिका काय आहे? तर महाराष्ट्र सरकारने सुद्धा यू पी एसला मान्यता दिली आहे, ज्यामुळे नव्वद लाखांपेक्षा जास्त राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे. परंतु असे असतानाही सी I T U आणि काही अन्य कामगार संघटनांनी या UPS योजनेवर टीका केली असून त्याला फसवणूक करणारी योजना असेही म्हटले आहे. त्यांचा अजूनही OPS म्हणजेच Old Pension Scheme लागू करण्यावर भर आहे. या UPS योजनेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नवा पर्याय उपलब्ध झाला आहे. जे एन पी एसच्या अनिश्चिततेमुळे असमाधानी होते त्यांच्यासाठी ही योजना दिलासादायक ठरू शकते. पण तरीही अनेकांना वाटतंय की O P S old pension स्कीमप्रमाणे पूर्ण हमी व निवृत्तीनंतर सुरक्षितता मिळावी, त्यामुळे ही चर्चा अजून देखील संपलेली नाही.
जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल आणि U P एसबद्दल अधिक माहिती हवी असेल तर खाली कमेंट करा किंवा पुढील व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.